मैं इस समय Mulund के जो है स्वप्न nagri walkabai chawl में हूँ और यहाँ पे आदिवासी लोगों का जो है यहाँ पे मकान था और यह मकान जो है डिमोलिश करके प्रेस्टीज ग्रुप द्वारा जो है तोड़ा जा रहा है। यह प्रोजेक्ट जो चालू है और यहाँ पे हम उनकी फैमिली से बात करेंगे। क्या नाम हुआ आंटी आपका?
गंगाबाई बाजू माधू जाधव.
तो क्या क्या दिक्कतें क्या हैं यहाँ पे?
आम्ही इथं शेती बंद करीत होतो. पाच पिढ्या आमच्या इथंच गेल्या.
कितने साल से? सौ साल, अस्सी साल, साठ साल, कितने साल से?
जास्ती.
कितनी कितनी पीढ़ियाँ निकल गई आपकी यहाँ पे?
पाच.
पांच पीढ़ी से आप लोग यहाँ पे रह रहे थे। तो क्या अभी यहाँ पे क्या दिक्कतें आ रही हैं? बिल्डर द्वारा क्या हो रहा है?
शेती लावित होतो, अ, काकऱ्या ना ते लावित होतो आम्ही, समजी शेती करीत होतो.
अच्छा, जो आप एक खेती करते, लेकिन अभी जो ये काम चालू है, घर को तोड़ा जा रहा है, इसके ऊपर क्या कहना है, क्या तकलीफ आ रही है आपको?
जागा पाहिजे आम्हाला, इथंच घरा पाहिजेत.
घर नाही बांधून देत आम्हाला.
हा, घर बांधून देत नाही आम्हाला इथं.
अच्छा, ये walkabai की आप क्या लगती हैं, जो जिनके नाम पे chawl का नाम है, आप उनके क्या लगते हैं?
बहू.
आप सुन सुन
हा, सासू.
सर, मैं थोड़ा आपसे डिटेल में जानूंगा कि ये जो कार्रवाई चल रही है, इन चीज़ों को लेके क्या यहाँ पे विवाद है, क्यों यह परिवार जो है बाहर खाना बना रहा है और लोग यहाँ पे डटे पड़े हैं?
सर्वात महत्त्वाचं बोलायला झालं तर या भारत देशामध्ये आदिवासी कोणत्याही याच्यामध्ये सुखी नाही. ज्या ज्या पद्धतीने राजकीय पुढारी, बिल्डर यांच्या दडपशाहीने आदिवासीवर सर्रास अन्याय चालू झालेला आहे. आता आपण इथे walkabai chawl जर बघितली, या हे लोक भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून जेव्हा ज्या लोकांनी आम्हाला दोन तारखेला कळवलं का जबरदस्ती करून ना एस आर एच्या नोटिसा किंवा तहसीलदार किंवा पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आम्हाला जबरदस्ती मारहाण करत होते, जबरदस्ती त्यांना ना खेचत होते. त्यांच्या घरातलं तांदूळ, तेल वगैरे हे सगळं पायाल बुक्याने लाता मारून नासधूस केलेली होती. म्हणजे ही किती सहनशीलता आहे आदिवासी समाजाची आणि काय किती अन्याय आहे. म्हणजे ज्या आदिवासी माणसाने वालकाबाईने दीडशे दीडशे दोनशे वर्षापूर्वीपासून ही जागा कसत होती, हा इकडे पुरावा आहे. त्याची ही सून आहे, वालकाबाईची ही सून आहे. ह्या ठिकाणी ते कसत होते, त्याच्या ठिकाणी भात लागवड करत होते, काकड्या वगैरे जे काय आदिवासीची परंपरा रीतिरिवाजप्रमाणे जे काय त्याला लागते याच्यात ते हे लोक लागवड करत होते आणि तेव्हापासून ह्या या ठिकाणी ते वास्तव्य करत होते. म्हणजे ही जागा walkabai या याच्यामध्ये शासनाने हे बी गृहीत पकडावं का ही जागा त्या बिल्डरची नाही किंवा त्या पंडितची नाही, ही वालकाबाईची आहे. हे स्थानिक स्थानिक लोक आहेत, हे स्थानिक भूमिपुत्र आहेत, ह्या लोकांची जागा आहे. आणि ह्या लोकांची जागा असताना बिल्डर ह्या लोकांनी जर येत असतील पैशांच्या जोरावर सर्व यंत्रणा ह्या लोकांनी मॅनेज केलेली दिसते. म्हणजे हे भ्रष्टाचारी जे लोक आहेत, जे अधिकारी वर्ग आहेत, हे दिसून येते का तुम्ही या बिल्डरच्या लालच घेतले असेल म्हणून आदिवासी समाजाला लाथाबुक्याने तुम्ही बाहेर काढतात. हा कोणता न्याय आहे? घटनेने दिलाय का तुम्हाला अधिकार दिलेला आहे का?
या लोकांची केस चालू, कोर्टामध्ये केस चालू असताना तुम्हाला कोणी अधिकार दिले इकडे? आदिवासीला बेघर करण्याचा अधिकार काय? कोणत्या बेसवर तुम्ही आदिवासींना बेघर करता? मह महत्त्वाचं म्हणजे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ह्या मागणीने भूमिसेना आदिवासी एकता परिषद ही आमची ठाम भूमिका आहे. आदिवासींना जर घ बेघर केलं असेल, त्यांच्या घरातून नासधूस ज्या जीवनवस्तू तुम्ही काढल्या असतील, त्यांच्या घरातून जे काही सोनं नाणं वगैरे काय केलं असेल, या लोकांना आम्ही विचारलं, आमचे पैसेही चोरून नेले, आमच्या पायातलंही चोरून नेलं, म्हणजे कितीही दादागिरी, म्हणजे हे आम्ही सहन करणार नाही. आणि ह्या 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 आदिवासी समाजाला न्याय मिळाल्याशिवाय भूमिसेना आदिवासी एकता परिषद पूर्ण याच्यामध्ये हे ठाणे जिल्ह्यामध्ये हे उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आणि हे जे याच्यामध्ये जे अधिकारी वर्गाने हे तातडीने एस आरचं हे हे जे काम चालवलं आहे, हे थोडं कारवाई केलं आहे, हे तातडीने थांबवल्या पाहिजे. कोणत्या या ठिकाणी नायब तहसीलदार आलेले, नायब तहसीलदारला कोणता अधिकार दिला आहे? जो घटनेने आदिवासी समाजाला जो अधिकार दिलेला आहे तो नायब तहसीलदारला कोणी अधिकार दिले? कोणत्या अधिकाऱ्याला बिल्डरच्या माध्यमातून तुम्ही आले? कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून पोलीस यंत्रणा इकडे आली? हे पण आपल्याला तपासून बघावं लागेल. आणि ह्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना यांच्यावर आदिवासी ॲक्ट गुन्हा दाखल व्हावा असे मी शासनाकडून मागणी करतो. माननीय राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृहमंत्र्यांचं खातं आहे, त्यांनी अशा पद्धतीने आदिवासी लोकांना लोकांवर अन्याय व्हावा याची दखल घ्यावी आणि आदिवासी समाजावर होणारे अन्याय हे तातडीने थांबवावं. आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ज्यांनी ज्या बिल्डरला इथे पाठीशी घातलं, ज्या लोकांनी इथे आदिवासीला खेचून मारून गाडीमध्ये कोंडलं, कोणताही नोटीस देताना या आदिवासी समाजाला जबरदस्तीने दादागिरीच्या याच्या भावनातून ज्यांना भीत भीती निर्माण केलेली आहे, म्हणजे यांच्यावर गृहमंत्र्याला विनंती आहे का त्यांनी तातडीने इथे ह्या वालकाबाई चालीवर इथे लक्ष लावल्या पाहिजे आणि जो संबंधित बिल्डर आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तो सर, जैसा आपने बीच में एक पांडे करके आपने पंडित करके आपने नाम बताया, और दूसरी चीज़ें मैं ये जानना चाहूँगा, जब ये बिल्डर कोई प्रोजेक्ट चालू करता है तो कमेटी सोसाइटी एक बनती है, उनसे बात करते हैं, तो क्या इनको इन चीज़ों के बारे में पता नहीं था या फिर पता था? ये लोग क्या कारण है कि अभी इनको जो है मुख्य में नहीं रखा गया? जैसे आप बता रहे हैं कि ये मालिक हैं, यहाँ पे इतने सालों से रह रहे हैं, तो इनकी पात्रता क्या चीज़, क्या रोल था इनका फिर और क्या होना चाहिए था?
सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कावळे आहेत, पुरुषोत्तम कावले, हे त्यांच्या घरी ही वाळकाबाई काम करायची आणि पुरुषोत्तम कावळेने हा पुरावा आहे, हा जो पुरावा आहे या पुरावानुसार एकोणीसशे छप्पन साली वालकाबाईला एक रुपया आठाने असं स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं आहे आणि त्या त्याच्या अगोदरपासून ही जागा त्यांच्यामध्ये ही कुळ आहेत असं या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे कुळ आहेत म्हणजे हे मालक आहेत, या जागेचे हे मालक आहेत. म्हणजे एवढा मोठा हा पुरावा असताना, कोर्टामध्ये केस चालू असताना या बिल्डरला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना कोणते अधिकार दिले?
हे चुकीचं आहे ना. आणि तुम्ही पैशाच्या बिल्डरने तुम्हाला पैसे दिले, मॅनेज केलं म्हणून आदिवासी समाजाला तुम्ही बेघर करणार, हा कोणती हुकुमशाही आहे?
तो क्या इन काम में जो है आपका आरोप है कि प्रशासन भी उसकी मदद कर रहा है, इनकी मदद के बजाय बिल्डर की तरफ से मदद कर रहा है प्रशासन, आपका ऐसा आरोप आप लगा रहे हैं?
क्या बोले?
आप आरोप लगा रहे हैं कि प्रशासन जो है इनकी ना मदद करके बिल्डर की मदद कर रहा है, वह घर को तुड़वाने में मदद कर रहा है, ना कि इनका हक दिलाने में मदद कर रहा है, क्योंकि केस चालू है कोर्ट में, उसके बावजूद भी इनके घरों पे कार्रवाई हो रही है।
सोसायटी तर्फे तो घर मांगता है ना हम लोग को, हम लोग किती जाएगा?
या मराठी बोल,
हा, सोसायटी तर्फे बिल्डर बिल्डिंग बांधतो, त्याच्यामध्ये आम्हाला रूम द्यायला पाहिजे ना. आम्ही कुठं जाणार? हा मग आम्ही हा.
रूम नाही, ही जागा आहे, ही जागा आहे आमची.
मग ही जागा आहे, मग द्यायला पाहिजे ना बिल्डिंग बांधली.
क्या क्या आप चाहते हैं?
अरे इतना साल से हम लोग इधर रहता है तो हम लोग को जागा मांगता है ना. आ- किती व- दोन साल वर्ष आम्ही इथं राहतो, इथं आम्ही लोक वाळकाबाई इथं शेती लावत होती त्या वर्षाला, ती शेती पण हे टोनी अगरवालने हेसकून घेतली सगळी आमची, नांगर फेकून दिला आणि आजीची शेती बंद केली आणि भाड्याचे रूम होते त्यांच्यावर पण त्यांनी इष्टा मारून बंद केला, भाडा बी बंद केला त्यांनी आमचा सगळा. बरं मग.
और सर आप क्या बताना चाहेंगे, आपको क्या पता है यहाँ के विषय के बारे में?
आज आम्ही <clears throat> भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आलो. आज आम्ही जसे ह्या दादाने आम्हाला सांगितलं का अशा अशा पद्धतीने Mulund येथे आदिवासी कुटुंबांवर एक खूप मोठ्या पर, पद प्रमाणात अन्याय होतो आणि आज इथे बघायला गेलं तर आज अतिशय आमची आदिवासी समाजातली अतिशय गरीब परिस्थिती आहे. आज इथे वाड वडलोपापासून पिढून पिढ्यापासून इथे आमचा आदिवासी समाज वावरत होता, कसत होता, सगळ्या गोष्टी करत होता. पण आज इथं बघायला गेलं तर आज बिल्डर आणि प्रशासन जबरदस्ती येऊन आणि लोकांचे दरवाजे तोडून त्यांच्या घरातल्या मुलांना खेचून त्यांचे कपडे वगैरे काढून सर्व बाहेर काढून सर्व अन्नधान्याचा नासधूस करून आणि जबरदस्तीने त्यांच्या हाता हिसकावून घरं घेतलेले आहेत. तर मला एक सांगायचं का, आदिवासी हा एक देशाचा मालक आहे आणि आदिवासी माणसाला अशा पद्धतीने जर वागणूक देत असतील तर अतिशय निंदनीय गोष्ट आहे. याचा आम्ही भूमिसेना आदिवासी म्हणून आणि आदिवासी समाज म्हणून आम्ही या प्रशासनाचा आणि या बिल्डरचा आम्ही निषेध करत आहोत. आणि आज इथे मी प्रशासनाला आणि ते पांडेच्या नावावरती ज्या आजी बोलल्या ते हे घोल म्हणजे पूर्वीपासून राहत होते इथे आणि अल्टीपल्टी करून किंवा त्याच्यामध्ये बनावट पेपर करून पांडेच्या नावावरती जमीन केलेली आहे आणि त्या बिल्डरने त्याच्या नावावरती केलेले आहे, अतिशय चुकीचं आहे. आज इथं पूर्वीपासून जर बघायला गेलं तर आज महाराष्ट्र शासनाच्या इथे काही दिवे लावलेले आदिवासी एकात्मिक प्रकल्पामधून लावलेले आहेत, इथे काही रस्ते केलेले आहेत, सुखसुविधा दिलेल्या आहेत आणि त्यांची सर्व घरं आहेत, त्यांच्या पावत्या आहेत, जागा त्यांच्या आहे आणि ह्या कुठल्याही प्र पद्धतीने त्यांना नोटीस न देता आणि जबरदस्तीने जर बुलडोजर लावत असतील, पोलीस आणत असतील, गुंडे आणत असतील तर पूर्णपणे आदिवासी एकता परिषद इथं थांबणार नाही. आदिवासी एकता परिषद आंदोलन केल्याशिवाय पूर्ण शांत राहणार नाही. आणि त्यांच्यावर आता आमची एक मागणी आहे का जे कर्मचारी इथे आले होते, तहसीलदार असेल, जे पोलीस असतील, या पोलिसांनी जबरदस्ती आमच्या समाजांचे आपल्या आया बाया आहेत त्यांच्यावर जबरदस्तीने मारहाण केली, धक्काबुक्की केली, त्यांच्यावर रिसर्च चौकशी करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची भूमिसेना आदिवासी एकता परिषदची मागणी आहे.
सर, कितने परिवार हैं यहाँ पे रह रहे थे टोटल वैसे आदिवासी?
आता प आतापर्यंत आम्ही इथं बघितले पूर्वीपासून पिढून पिढ्यापासून इथे सहा कुटुंब राहत आहेत आणि ते सहा कुटुंब ही सर्व सतरा एकर जमीन कसत होते वालकीबाईच्या माध्यमातून. आणि आज वालकीबाई मयत अस मयत झाली, पण त्यांच्या आज म्हणून पण आज त्यांचे वारस आहेत इथे. आणि आज ते सर्व जमिनीचा हे करत असतं, पण या हळूहळू बिल्डराने जबरदस्ती करून हे सर्व हातातून हिसकावून घेण्याचं काम केलेलं आहे. तर मला सांगायचं, इथे जर आदिवासी राहत होत राहत होते तर इथल्या प्रशासनाने त्या आदिवासींची नोंदी घ्यायला पाहिजेत. त्या नोंदी कुठे घेतलेल्या नाही का कुठेतरी दोन पैसे देतात, कुठेतरी पैसे भेटतात, याच्याकरता कुठेतरी दाबून ठेवण्याचं काम आणि आदिवासी माणसाचा दाबण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. याच्यासाठी आम्ही पूर्णपणे समाज म्हणून आम्ही त्यांचा निषेध करत आहेत.
जैसे कि हम हम यहाँ पे आए हुए हैं, यहाँ की जो प्रॉब्लम्स है यहीं की नहीं प्रॉब्लम है, पूरे mumbai में जहाँ जहाँ भी प्रोजेक्ट चालू होता है ऐसे ही लोगों को घर से बेघर कर दिया जाता है। और यहाँ पे इन आदिवासियों का कहना है, लोगों का कहना है कि हमारी कई पीढ़ियाँ जो है यहाँ पे रह चुकी है, इसका मालिकाना हक हमारे पास होना चाहिए। लेकिन ना योग शिक्षा जो होती है, जो ज्ञान नहीं था, जिसकी वजह से यह पेपर वर्क नहीं कंप्लीट कर पाए, जिसकी वजह से इस पेपर वर्क को कंप्लीट करके कोई पंडित करके था, उन्होंने, इनका आरोप है कि उन्होंने गलत तरीके से पेपर वर्क कंप्लीट करके वो मालिक बन बैठे हैं, लेकिन असली मालिक ये लोग हैं। और यह लोग जो है सौ दो सालों से यह जो लोग यहाँ रह रहे हैं, इनके पाँच छः पीढ़ियाँ यहाँ रह रही हैं। तो इनका जो है सर्वे करके सरकारी डिपार्टमेंट को मालिक को निकालना जरूरी था, सर्वे करके मूल मालिक कौन है इन चीज़ों को जानना जरूरी था, जो कि ऐसा नहीं किया गया प्रशासन द्वारा, जो कि आज देखा जा रहा है मालिक कोई और बन बैठा है, ऐसा इनका आरोप है। जैसे कि इन्होंने, ये बहू हैं, इनकी तीन चार पीढ़ियों बाद ये अभी यहाँ पे मौजूदा हालत में
उनका जन्म यहाँ पे हुआ है, ये लोग लोग हैं, इनका जन्म यहाँ पे हुआ है। ये मेरी सास है, वो मेरा ससुर है, इनका जन्म यहाँ पे हुआ, इनका ही शादी हुई है। आज इनके नाती, ये नातू है, उसके बच्चे लोग बड़े हो गए।
सबसे पुराने यह फैमिली है यहाँ पे रहने वाली, और उसके बाद यहाँ पे संख्याएं बढ़ी हुई है रहने वालों की।
बिल्डर
तहसीलदार को ये लेटर
हाँ हाँ,
का लोगों ने इनको भी मार दिया है, उनको भी खींच करके, जो ये जो छोकरी बारहवीं अभी पढ़ रहा है उनको भी।
दिया था।
क्या आप लोग के साथ मार झगड़े भी हुए ऐसे?
हाँ, माझ्यासोबत खूप वाईट झालं. मी सगळ्यांना पोलिसांनी पकडून ठेवलेलं. मी आमच्या घरात जाऊन मी झोपली. मी बोलली आमचं घर तोडूनच नाही द्यायचं, तोडूनच नाही द्यायचं. तर त्या पोलिसांनी मला जबरदस्ती माझं तोंड दाबलं, माझे केस वळून मला नखांनी मारून त्यांना मला घ घराबाहेर काढलं. आणि मी, माझी मम्मी एकटीच आहे, आम्हाला करायला कोणच नाही. माझ्या घरातनं पैसे चोरीला गेलेत, आता आम्ही त्याचं काय करणार? माझी मम्मी एकटी कमवते, माझे पप्पा नाही आहेत. आम्ही कुठून एवढं शिकणार आता? आता माझी बारावी झाले, पुढं मला फॅशन डिझायनरचा कोर्स करायचा आहे. आता मला तो देणार आहे का?
क्या जब घर पे कार्रवाई आपके हो रही थी इसकी सूचना दी गई थी आप लोगों को?
नाही, नाही. साडेआठ.
पुलिस द्वारा बताया गया था नायब रात के साढ़े आठ बजे सूचना दी गई थी, वो भी पुलिसों द्वारा.
हाँ जी, क्या?
पुलिस अपने पी एस I Gaikar करके थे, उन्होंने मुझे रात को साढ़े आठ नौ बजे बुलाया और बोले कि कल आओ तुम्हारे घर पे तोड़ करवाया. नोटिस इश्यू नहीं, कुछ नहीं है. वो बोल रहे आपको नोटिस दिया था, ये नोटिस है उसका थर्टी थ्री थर्टी एट का नोटिस है. ये कब का है? नाईन्टीन नोव्हेंबर ट्वेंटी फोर का. आणि ता तोडक कारवाईची तारीख काय दिली? पाच आणि सहा दोन हजार चोवीसची आहे. आणि त्यांनी तोडलं दोन जानेवारीला. मग जानेवारीचं नोटीस द्यायला पाहिजे ना त्यांनी. आणि त्यांचं डेमोलिशन सहा घरासाठी आहे, सहा घरांचं नोटीस तुम्ही इश्यू करून आम्हाला हातात द्या ना. तुमच्या आमच्यावर जबरदस्ती करून आम्हाला उचलून कुठेही फेकाल. हे तहसीलदारला, ॲडव्होकेटला, सक्षम प्राधिकरण आठला लेटर दिलं, उत्तरं नाहीत देत. एकाही लेटरचं त्यांनी उत्तर का देत नाहीत? मग त्या बिल्डरला विकले गेलेत म्हणून का? नायब तहसीलदार काळे साहेब आले, ते बोलतात तुम्ही स्टे दाखवा. अरे एवढं कळत असतं तर आम्ही हे गेलेले. हेरिंग चालू आहे, हे बघा हेरिंगचा पेपर आहे, रोजनामा आहे. तहसीलदारला रो हेरिंग चालू आहे. त्यांना बोललो तीन जुलैला फायनल हेरिंग आहे, त्या दिवशी जो निकाल लागेल त्या दिवशी तो आम्ही ॲक्सेप्ट करतो. नियमाप्रमाणे कायद्यानं चाललोय ना, पण तुम्ही कायद्याचं तुम्हीच उल्लंघन करताय. त्याच्यावरती या लोकांना रस्त्यावर काढायची वेळ आणली आम्हाला. कसे उचलून फेकलं या लोकांना? आदिवासी आहेत ना, माणसंच आहेत ना, जनावरागत वागवले त्यांना.
जैसे कि यहाँ पे देखा जा रहा है, अभी तक हम लोगों ने जो भी अभी तक लोगों के बताने के हिसाब से यह देखा हुआ है कि इनके जो पेपर जो है पुराने हैं, लेकिन इनके ही मालकियत जो मालिकाना हक है इनसे कहीं न कहीं छीन लिया गया और इनको जो है मालिकाना हक दूसरे का होकर सोसाइटी मेंबर जैसा एक बना के इनके घरों को जो तोड़ा जा रहा है। और इनको जो है इनका जो मुख्य जो इनकी जो मिलनी चाहिए मालकियत जो इनके नाम पे है, इनके हक है, यहाँ पे आदिवासी हैं, इनके साथ जो पार्टनरशिप बिल्डर की ना होके दूसरे से हो रही है और इनको कहीं न कहीं निकाल फेंका जा रहा है। और यहाँ पे जो कार्रवाई हो रही है, इनको अगर घर भी दिया जा रहा है तो दूर दिया जा रहा है, किस तरफ दे रहे हैं?
वो उदयनगर तोड़ दिया है वो नोटिस करके. वो साइड पे चालीस माले के टावर में ये लोगों को कैसे घर दे रहे?
पहले जो बिल्डर था उन्होंने कुछ बारह माला या पंद्रह माला डिक्लेयर किया था, अरेस्टो करके था यहाँ पे बिल्डर, तो उसने डिक्लेयर। और अपने को ये हमारी जगह है ना, तो हमारी जगह पे हमको घर दो ना। हम यहाँ से उठा के इधर उधर किधर भी फेंकेंगे क्या? जगह ही हमारी है। walkabai ये लोगों की दादी है, ये लोगों की सास है, तो यही लोगों की यही जगह है, तो यहीं पे घर दो, इधर उधर क्यों फेंक रहे? घर घर अपनी खुद की जमीन से छोड़ के दूसरी जगह पे जाएंगे? जगह ही हमारी है.
आज इथे यांची पूर्वीपासून हीच जागा आहे आणि ह्याच जागेवर आमच्या आदिवासी समाजातले लोक जे आहे इथेच राहतात आणि ते इथेच राहणार. आणि आज आम्ही या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला एक आवाहन करतो का या बिल्डराने आणि प्रशासनाने जबरदस्तीने तोडायचं जे काम चालू केलेलं आहे लवकरात लवकर थांबवा.
देखते हैं आगे चल के.
हां, हे थांबवलं नाही तर भूमिसेना आदिवासी एकता परिषद आणि सर्व लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
माझ्या घराला लॉक असताना सुद्धा त्यांनी मला पकडून ठेवलं आणि लॉक तोडून टाकलं टाकलं. मी त्यांना सांगितलं माझ्या घरामध्ये किमती सामान आहे, त्यांनी पोलिसांनी ऐकलं नाही. दहा जण पोलीस होते, माझी जाव होती, मी होती, दोघींना पकडून ठेवलं आणि मीठ मसाला सगळं त्यांनी लातानी तुडवून टाकलं. पूर्ण माझं सामानाची नुकसानी झालं. माझा मुलगा आहे लहान, नवरा आहे माझा, नवऱ्याला पण बाहेर ब- बसवून ठेवलं त्यांनी. त्यांना सांगितलं मी एवढं सामान कुठे ॲडजस्ट करणार, तुम्ही काहीच ऐकलं नाही. सगळं सामान कबाडातनं पण माझे दागिने गेले, दोन तोल्याचे माझे दागिने गेले, कानातले गेले, पाच हजार रुपये गेले. आता ते त्याची भरपाई करणार का? ते मला करणार का?
कितने बजे के लगभग कार्रवाई हुई थी उन लोगों की?
वो लोग के त्यांची कारवाई तीन साडेतीनच्या दरम्यान झाली, हां, संध्याकाळच्या वेळेस.
शाम के समय. क्या महिला पुलिस लोग थे आपको रोक रहे या फिर जेंट्स?
महिला महिला होत्या त्या, दहा जणी होत्या. त्यांनी सगळं सामानाची नुकसान, तांदूळ पण लातानी फेकले. घराला लॉक असताना सुद्धा त्यांनी जबरदस्ती फावड्यानी आणि याची पारेनी त्यांनी लॉक माझा पूर्ण तोडलं. मला घरात सुद्धा जाऊन दिलं नाही. माझे दागिने गेले, पैसे गेले, त्याची भरपाई करणार आहेत का ते मला परत?
नोटिस दिया था आपको?
नाही दिलं, त्याची नोटीस दिलेलीच ना आम्हाला. जबरदस्ती अचानक आले ते तोडक कारवाईला, अचानक आले ते, नोटीस वगैरे काहीच नाही दिलं. माझा नवरा पण घरात नव्हता, मी एकटी काय करणार मुलाला घेऊन? घराला लॉक लावलेला होता तरी सुद्धा त्यांनी घर तोडलं.
आमच्या आईला तर इकडे पकडून काढलं बाहेर.
क्या नाम क्या नाम है आपका?
आशिष.
क्या बता रहे हैं?
माझ्या आईला तर घरातनं बाहेर पकडून इकडे काढलं. आमचं सामानाची काय सीन काय कसंच काय नाही लोकांनी केलं, धरभर केली. आईचे पट्ट्या गेल्या चांदीच्या माझ्या. ते आमचे सामान उचललं इकडनं रस्त्यावर नेऊन फेकलं. आम्हाला बोलतात तुम्ही आत्ताच्या आता सामान उचला इथून आणि टेम्पो तुम्हाला करून देतो, टेम्पो टाका आणि इथून निघून जावा. आम्ही बोललो आम्ही का निघून जाऊ, ही जागा आमची स्वतःच्या हक्काची जागा, मालकीची खचलेली जागा आहे ना आमची, मग आम्ही इथून का निघून जाऊ? आमच्यावरती सगळ्यांनी जबरदस्ती करून आमच्या आईला, माझ्या बायकोला सगळ्यांना पकडून इकडे ठेवलं. आम्हाला सगळ्यांना तिकडे पकडून ठेवलं गाडीत, चला तुम्हाला गाडीत नेऊन बसवतो, इकडे कुणालाहीच ठेवलं नाही. सगळं सामानची वाट लावून टाकली पूर्ण. भा- आम्हाला सगळं सामान, कपडे बिपडे सगळे सिमेंटच्या गोणीत भरून पूर्ण धमकी देऊन आम्हाला बोलतात की तुम्ही आत्ताच्या आता इथून चालते हवा करून, तुम्हाला टेम्पो करून देतो, टेम्पोमध्ये तुमचा सामान टाकतो आणि तुम्ही इथून निघून जावा करून. पोलीसवाले आम्हाला असे बोलत होते, सगळे पोलीसवाले.
मैं आपको आगे दिखा देता हूँ जो कार्रवाई चल रही है इस समय। यहाँ पे बगल में जो है हम दूर से दिखा देते हैं आपको जो कार्रवाई चल रही है इस समय। और यहाँ पे इधर इस तरफ आ जाओ, इस तरफ से दिखा दो, इस तरफ आ जाओ, इस तरफ आ जाओ। मैं आपको बता दूँ यहाँ पे जो है कार्रवाई चल रही है तोड़ने का, और ऐसे ही करके जो है सारे मकान जो खड़े आपको दिख रहे हैं सारे मकान तोड़े जाएंगे, क्योंकि यहाँ पे यह मकान जो है डिमोलिश किया जा रहा है। ये आदिवासी लोगों का मकान है। और मैं आपको एक चीज़ और बता दूं और जान
वालकाबाई का वो घर है, ये गली में वहाँ पे रहती थी उन्नीस सौ चालीस या उससे भी पहले, अभी मुझे भी पता नहीं, मैं भी नया हूँ, लेकिन उससे पहले से वो घर है, वहाँ पे वो रहती थी. यहाँ पे बहुत से लोग उसके साथ रहते थे, वो भाड़े के नाम पे रहते थे, उसकी भाड़ा पावती है अपने लोगों के पास. ये लोगों
अच्छा, एक चीज़ और मुझे पूछना है, जैसे घर तोड़ा जाता है तो तोड़ने के पहले बिल्डर लोगों को एक चेक देता है, अमाउंट देता है, भाड़े की राशि देती देता है, तो क्या ऐसा इन लोग के साथ में किया है, उन्होंने दिया है?
बाकी लोकांना तो द्यायला तयार आहे, तो बोलतोय, कारण त्याला खाली करायचे आहे, पण आमची जागा आम्ही का खाली करू? आम्ही घेतले नाही चेक, आमचे चेक घेतले नाहीत, आमच्या रूमात त्यांनी जबरदस्ती येऊन तोडले आहेत. आम्ही बिल्डरशी काही व- संवाद केलेला नाही, आम्ही एक रुपया घेतलेला नाही, आम्ही कोणताही त्याच्याशी संवादच नाही, कारण आमची जागा आम्ही का सोडू? जागा आमची आहे, मग तो द्यायला असून सुद्धा आम्हाला नको आहे, आमच्या जागेचा हक्क दे ना आम्हाला, आमची जागा आहे ना, आमच्या जागेवर आम्हाला हे कर.
आपके साथ में कोई भी व्यवहार, एग्रीमेंट ऐसा कुछ नहीं हुआ है?
कुछ नहीं हुआ है, कुछ भी नहीं, एग्रीमेंट नहीं, कुछ नहीं. वो तहसीलदार तहसीलदार का काम है, तो डेमोलिशन केला आला ना, डेमोलिशन आलाय तर तो आम्हाला जबरदस्ती म्हणतोय तुम्ही चेक घ्या बाजू. अरे आम्हाला नको आहे, आमच्या जागेवर आम्हाला दे, आम्ही जागा का सोडू आमची, आमचा हक्क आहे ना.
ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लोक प्रशासकीय आलेले होते का त्या बिल्डरच्या माध्यमातून आलेले होते? ते प्रशासकीय लोक बोलतात ह्या लोकांना हे पैसे घ्या, हे चेक घ्या आणि बाहेर पळा. म्हणजे काय ती जनावरं आहेत का, गुरंढोरं आहेत का? अरे हा आदिवासीचा मूल मालक आहेत या देशाचा. पहिला ह्या जन्माला आदिवासी आलेला होता आणि वालकाबाईला दोनशे वर्षापूर्वीपासून जर वालकाबाई इथे पिढून पिढ्या जर पाच सहा पिढे गेल्या तर हे जमिनीचे मालक आहेत. आज याच्यामध्ये जर दोन तीन वर्षामध्ये जर कोणाच्या पण शेतीमध्ये जर आपण त्या ठिकाणी जर वास्तव्य करत असेल तर तो अधिकार आहे आम- आदिवासी समाजाला. आणि वालकाबाईला हा रीतसर त्याने स्टॅम्प पेपर लिहून दिलेला आहे. हा बिल्डर मालक नाही आहे, ही वालकाबाईची म प्रॉपर्टी आहे आणि वालकाबाईची ही चाल होती. या वालकाबाईने भाडे नाही दिलेले होते आणि वालका हे बाहेरचे लोक होते आणि हे भाडं ही वालकाबाई घेत होती.
तो क्या चाहते क्या हैं अब आप बिल्डर से, प्रशासन से क्या चाहते हैं, सरकार से क्या चाहते हैं?
हमारा आदिवासी का कहना है, आदिवासीची जी याच्यामध्ये ज्या आदिवासी समाजावर जो अन्याय अत्याचार झालेला, महिलांना सांगितलं तुम्ही मारून वगैरे तोंड वगैरे त्या मुलीला तोंड वगैरे पकडून अशा पद्धतीने प्रशासकीय यांना काय म- दत्तक घेतलं आहे का त्या बिल्डरने? आदिवासी महिलांवर तुम्ही जर तोंडाला हात मारत असतील आणि रो- केस जर ओढत असतील तर मग ह्याचं म्हणजे लागेदोरे त्या लोकांची आहेत असंही सिद्ध होते ना. म्हणजे तुम्ही रीतसर नोटीस पासवली पाठवली का? कोर्टामध्ये जर केस चालू आहे, ती केस चालू असताना तुम्ही कोणत्या बेसवर ह्या ठिकाणी तोडक कारवाई करता?
आदिवासी समाजाची पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर आमची एकच मागणी आहे. याच्यामध्ये जे आदिवासी समाजावर ज्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, जे या, या ठिकाणी अधिकारी बिल्डरच्या माध्यमातून आल्यात त्याच्यावर ॲट्रॉसिटी या गुन्हा दाखल झाल्या पाहिजे. आणि ज्या महिलांना बे बेघर केलं आहे, ज्याचे मसाले तांदूळ जे त्यांचं हप्ताभराचं पंधरा दिवसाचं जे अन्नधान्य होतं ते तुम्ही नासधूस केलं आहे, याच्यावर प्रशासकीयाने लक्ष घालायला घातले पाहिजे आणि आदिवासी समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे, ही आदिवासी समाजाची मागणी आहे.
आदिवासी समाज जो है, लास्ट वीडियो बहुत बड़ी हो जाएगी, मैं ख़त्म करूंगा, लेकिन लास्ट में मैं ये चीज़ बताऊंगा कि जो मालिक हैं उन मालिक से ना बात होके लोगों से बात हो रही है और उनके जो मालिक हैं उनको ही उनकी ज़मीन से हटाया जा रहा है और यह रेडी भी नहीं है। इन्होंने किसी भी प्रकार का एग्रीमेंट नहीं किया हुआ है, इनका कहना है, ना तो किसी प्रकार की राशि इन्होंने ली हुई है। ज़बरदस्ती जो है प्रशासन और सारी चीज़ों का जो है सहयोग लेके बिल्डर द्वारा जो है इस डिमोलिश करने का काम किया जा रहा है, ऐसा इन लोगों का आरोप है। और यह चाहते हैं कि प्रशासन इनकी मदद करे, प्रशासन इनकी चीज़ों को समझे, सुने, यहाँ के तहसीलदार इनकी चीज़ों को सुने, क्योंकि यह मालिकाना हक इनका है। यह लोग सौ दो सालों से यहाँ रहते हैं, इनकी पाँच से छः पीढ़ियाँ यहाँ रहती हैं और ये चाल के जो मालिक हैं उनकी बहू आज भी यहाँ पे है। तो इनको जो है कहीं न कहीं दरकिनार करके किसी दूसरे को मालिक बना के, सोसाइटी बना के यहाँ पे डिमोलिश करने का काम चालू किया गया है और यह प्रोजेक्ट चालू है। और अगर दिया भी जा रहा है तो इनको दूर दिया जा रहा है। यह किसी भी चीज़ों पे रेडी नहीं है। ये अपनी मांग पे है कि यह ज़मीन हमारी है, इसके मालिक हम हैं, हम चाहेंगे तो देंगे, हम नहीं चाहेंगे तो हम नहीं देंगे, हम यहीं रहेंगे, ऐसा इनका कहना है। लेकिन इसके बावजूद भी जो है बिना नोटिस के, बिना किसी चीज़ों के जो है इनके घरों को तोड़ा गया है, इनकी सामानों को जो है बाहर निकाल के फेंक दिया गया है। जैसे मैं आपको बताऊंगा, चूल्हे हैं, बर्तन है, सारी चीज़ें इनको जो है ज़बरदस्ती इनके घरों से जो है निकाला गया है प्रशासन के मदद के द्वारा जो है, ऐसा इनका आरोप है। देखिए ये सारे फर्नीचर्स हैं, जो है दरवाजे हैं तोड़ के जो है आप देख सकते हैं ये लोग यहाँ पे बाहर खाना बना के रह रहे हैं। और mumbai में भी देखा जा रहा है इस समय ठंडी चल रही है, गांव में तो बहुत ठंडी है लेकिन यहाँ पे भी देखा जा रहा है। और यह इलाका जो है थोड़ा यहाँ पे भी ठंडी ज़्यादा है, लेकिन इस ठंडी के मौसम में रात में और घर रहते हुए बेघर लोग यहाँ पे रह रहे हैं, बेघर यहाँ पे ज़मीनों पे बिस्तर लगा के सो रहे हैं। जैसे कि इस तरफ देखिए गद्दे लगा के बाहर लोग सोने पे मजबूर हैं। ऐसी मजबूरी क्या आ गई कि इतनी जल्दी बिना नोटिस के घर को तोड़ने की नौबत आ गई? ऐसा क्या था कि बिना नोटिस घर को तोड़ा जा रहा है? और अगर नोटिस निकाली भी गई तो उस समय ना तोड़ के बाद में अगर तोड़ रहे हैं तो उस डेट की नोटिस होनी चाहिए, उस डेट की जो कार्रवाई हो रही है उस कार्रवाई के डेट की जो है नोटिस, एक पत्र व्यवहार होना चाहिए कि हम चस्पा करते हैं, एक दो दिन पहले इन्फॉर्म करते हैं ताकि व्यक्ति अपनी जो है चीज़ों को बाहर सामानों को एडजस्ट कर सकता है। लेकिन ऐसा कुछ भी नहीं किया गया है, डायरेक्ट आके इनके घरों को जो है तोड़ने का काम किया गया है। बताया गया घर में ताला बंद था उसके बावजूद भी तोड़ा गया है। ऐसी सारी चीज़ों को यहाँ पे जो है देखने के लिए मिल रहा है। तो हम यह चाहते हैं कि महाराष्ट्र सरकार जो है कहाँ जा रही है, किसके लिए महाराष्ट्र सरकार बनी हुई है? अगर महाराष्ट्र सरकार इन आदिवासियों गरीबों के लिए नहीं है तो ये सरकार है किसके लिए? क्या बिल्डरों के लिए सरकार बनी है? क्या बिल्डरों के लिए महाराष्ट्र की सरकार बनी हुई है? सिर्फ वोट बैंक के लिए गरीब गरीब चिल्लाया जाता है। अगर देखा जाए तो गरीबों की नहीं सुना जा रहा है। मैंने बहुत सारी वीडियोस मेरे चैनल पे ऐसा डाला हुआ है कि लोगों को ऐसे ही, ये यहाँ की मैं दिखा रहा हूँ, ऐसे बहुत सारी जगहों को मैंने दिखाया, लोगों को बेघर कर दिया गया, भाड़ा लोगों को दे देकर ज़बरदस्ती निकाल दिया जाता है, बाद में वो लोगों को फ्लैट तक नहीं मिलता। लेकिन ये लोग तो साल दो सौ दो सौ साल से रह रहे हैं, उसके बावजूद भी इनको जो है निकाला जा रहा है। आप ये समझिए, दादागिरी नहीं है तो क्या है? ये प्रशासन की दादागिरी नहीं है तो क्या है? क्योंकि इनकी योग्यता नहीं है, इनकी शिक्षा इतनी नहीं है कि कागज पत्र व्यवहार बना सके, अपने पेपरों को मजबूत कर सके, ऐसा इन्होंने नहीं किया। जिसका मतलब यह नहीं होता है अगर इन्होंने नहीं किया तो इनको नहीं मिलेगा। अगर नहीं किया है तो आज इनके पेपरों को मजबूत किया जाए, आज इनके नाम पे वो पेपर को बनाया जाए और इनको मालकाना हक दिलाने का काम प्रशासन का, यहाँ के कलेक्टर का होना चाहिए। उसके बाद कोई प्रोजेक्टर आता है, कोई प्रोजेक्ट आता है तो उसके उसके बाद इनको पार्टनर बना के उनके साथ डील कराएं। अगर ये तैयार है तो ये डेवलपमेंट होगा एरिया का, नहीं तो नहीं होगा, क्योंकि ये कोई जो है ज़बरदस्ती लेने का काम नहीं है, लेकिन यहाँ पे ज़बरदस्ती लिया जा रहा है। इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा आप शेयर करें, क्योंकि यह जो है आदिवासियों के बारे में आप जो देख रहे हैं Mulund में, यह जो है एक अन्याय इनके साथ ही नहीं, mumbai में बहुत सारे, गोरेगांव में आप चले जाइए वहाँ पे भी बहुत सारे आपको मिलेंगे ऐसे अन्याय हुआ लोगों के साथ में। लेकिन सरकार इसके ऊपर कोई कठोर कदम नहीं उठाई, कठोर कानून नहीं बनाए इन लोगों को हक दिलाने के लिए। लेकिन आदिवासी के ऊपर राजनीति आपने हमेशा देखा होगा, आदिवासियों के ऊपर राजनीति आपने हमेशा देखा होगा और आज भी देख रहे होंगे आपकी राजनीति सिर्फ आदिवासियों के ऊपर होती है, लेकिन इनको इनका मूल हक नहीं मिल पाता, मौलिक अधिकार इनको नहीं मिल पाता, इनको किसी भी प्रकार की सुविधा नहीं मिल पाती। क्यों नहीं मिल पाती, मेरा यह सवाल है। Mulund के एम पी एम एल ए जो भी हैं यहाँ के, ये लोग इन चीज़ों के ऊपर क्यों नहीं नजर डालते, इन चीज़ों के लिए क्यों नहीं आगे बढ़ते हैं दो कदम, इन लोगों को न्याय दिलाने के लिए क्यों नहीं आते हैं? लोकल नेता क्यों नहीं आते यहाँ के? नहीं आते, क्यों नहीं आते? रीज़न क्या है आप समझ सकते हैं क्यों नहीं आते हैं ये लोग, इन चीज़ों में नहीं आते। लेकिन कोई थोड़ी सी पब्लिसिटी, कहीं प्रोग्राम होगा वहाँ पहुँच जाएंगे और फ़ोन करके बोलेंगे अरे यार तुम्हारे यहाँ प्रोग्राम था, हमें क्यों नहीं बुलाया। लेकिन ऐसी जगहों पे नहीं बोलेंगे कि तुम्हारी समस्या थी, हमें आना था, बिना बुलाए आना था। ऐसा नहीं कि उन लोगों को नहीं पता है, सबको पता है, लेकिन नहीं आए हैं। इन लोगों को इनका हक दिलाने नहीं आए हैं, इन लोगों के साथ अगर इनको समझाने नहीं आए हैं क्या गलत हो रहा है क्या सही हो रहा है, ये सुनने नहीं आए हैं। सिर्फ राजनीति चल रही है, लेकिन गरीबों को इनका मौलिक अधिकार नहीं मिल पा रहा है। लास्ट में मैं एक सवाल और पूछूंगा किसी से। आंटी, आप यहाँ पे इतने सालों से रह रहे हैं, आपको एक बार भी बिल्डर के किसी आदमी ने पूछने आया कि आपका घर तोड़ें, कुछ है, कुछ भी किसी प्रकार का आपको लाभ ही देने के लिए?
नाही.
कोई चर्चा नहीं, कोई विषय नहीं।
कधी.
क्या कहना क्या कहना चाहेंगे आप प्रशासन को?
आमची जागा हीच आहे.
ही आमची जागा हीच आहे, इथंच राहणार पाहिजे, इथंच बिल्डिंग पाहिजे आम्हाला, जागा हवी.
आम्हाला आमच्या जागेवरतीच बिल्डिंग पाहिजे, जागाही पाहिजे, बिल्डिंग पण इथंच पाहिजे आम्हाला.
हम्म. इथंच पाहिजे.
जा ही जागा आहे ना, या जागेवरतीच आम्हाला बिल्डिंग पाहिजे आणि जागाही पाहिजे आम्हाला, दोन्ही पाहिजे आम्हाला.
तो बिल्डर आप लोगों के साथ आके बात करें, मीटिंग करें इन चीज़ों के बारे में फिर से,
काहीच नाही, याची मीटिंग वगैरे काहीच झालेली नाही.
तो क्या चाहते हैं लास्ट में, क्या आप वीडियो के माध्यम से क्या बताना चाहते हैं? क्योंकि ये वीडियो जो है बिल्डर भी देखेंगे, बहुत सारे लोग देखेंगे, तो लास्ट में आप लोग क्या चाहते क्या हैं, कैसे क्या इस मसले को सुलझाया जाए?
यांचा हक्क आहे, यांची जागा आहे, ही वाळकाबाईची जागा आहे, त्यांनी आजपर्यंत कसलेले, यांच्यावर दादागिरी न करता यांच्या जागा यांच्या नावावर करून यांना यांच्या त्या सुखात जगू द्या. यांच्या याच्यात मध्यस्थी करू नका. यांची जागा आहे आदिवासींची, आदिवासींची जागा आदिवासींच्या नावावर करून त्यांच्या त्यांना सेपरेट सुखात जगू द्या. त्यांच्यावर कुठलाही अन्याय आणि त्रास करू नका.
इनकी मांग आपने देखा। इसी के साथ इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर करें, सब्सक्राइब करें। इसी के साथ मैं Jay Pandey pga news से जय हिंद।